नमस्कार. आळसंद गावामध्ये राबवल्या जाणाऱ्या माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत आम्ही येथे शाश्वत शाश्वत शेती या विषयाबाबत गावकरी, गावातील युवक, शेतकरी तसेच सर्व ग्रामस्थ यांच्याशी संवाद साधून त्यांच्यामध्ये शाश्वत शेती याबद्दल जनजागृती करण्यासाठी येथे आलेलो आहोत. हरित आच्छादन व जैवविविधता या विषयांसंबंधित गावकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. शाश्वत शेती म्हणजे आपण पिकाची उत्पादकता विविध साधनांचा वापर करून वाढवली पाहिजे. त्याचं उत्पादन कमी न होता ते कसं वाढेल याचा आपण विचार केला पाहिजे. नाही पर्यावरणाचं रक्षण करून आपण ते पिकाची उत्पादकता कशी वाढली जाईल याचा सर्व दृष्टीनं विचार करून आपण शेतकऱ्याला त्याचा कसा फायदा होईल व पर्यावरणाला त्याची कोणत्याही प्रकारची न हानी पोहोचता याचा सर्वांना कसा फायदा होईल याचा विचार केला पाहिजे.